सहनही होईना आणि सांगताही येईना। अनेकांनी सोडली मंत्रिपदाची आशा। दादांची एंट्री, शिंदे गटात अस्वस्थता। दोघात तिसरा आता मंत्रिपद विसरा, अशी गत शिंदे गटातील अनेकांची झाली आहे। विस्तार लवकरच होणार असून आपलं मंत्रिपद पक्क आहे असं जाहीरपणे बोलणाऱ्या शिंदे गटाच्या आमदारांची भाषा ही कमालीची बदलली आहे। शिवसेनेत बंड करून एकनाथ शिंदे 40 आमदार आणि 10 अपक्षांना घेऊन भाजपसोबत सत्तेत जाऊन बसले। यापैकी शिंदेसह 10 जणांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली। त्यातच अजितदादांचा गट सत्तेत सामील होताच राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनीही शपथ घेतली। त्यामुळे शिंदे गटातील आमदारांच्या मंत्रिपदाचं स्वप्न अद्यापही पूर्ण झालं नाही। शिवसेनेत बंड करून भाजपसोबत सत्तेत सहभागी झाल्यावर शिंदे गटाच्या आमदारांना मंत्रिपदाचा शब्द दिला गेला होता। दुसरा विस्तार करून इतरांना मंत्रिपदाची संधी दिली जाईल असं इच्छुकांना सांगितलं गेलं। रखडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारानं शिंदे गटात अस्वस्थता पसरली होती। त्यातच राष्ट्रवादीचा अजितदादा गट सत्तेत सहभागी झाला आणि त्यांना 9 मंत्रिपद मिळाली। त्यामुळे आपलं मंत्रिपद हुकल्याची शिंदे गटाच्या आमदारांची भावना आहे।
आता जे सरकार स्थापन झालेलं आहे, तिघं अतिशय मजबूत सरकार घेऊन चालणारे नेते त्या ठिकाणी आहे. सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने चालणार आहे. मला तरी काही कुठे दिसत नाही की कुठले आमदार नाराज आहे किंवा कुठले मंत्री नाराज आहेत, असं मला काही वाटत नाही.
शिंदे गटाबरोबर गेलेल्या विदर्भातील एका आमदारानं नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलंय की मी आता मंत्रिपदाची आशा सोडली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसमुळे आमचं मंत्रिपद हुकलं, आता यावर बोलणं मी सोडलं आहे। संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्यासारख्या शिंदे गटातील अनेकांचे डोळे मंत्रिपदाकडे लागले होते, पण त्यांची भाषा आता बदलली आहे।
त्यांनी इन्कमिंग केल्यामुळे तातडीने घेतलेला शपथविधी होता. आता 2-3 दिवसामध्ये शिवसेना भाजपचा विस्तार होणार आहे. त्या विस्तारामध्ये जो योग्य वाटेल त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांना ते नावं त्यांना शपथ हे दिल्या जाणार आहे. म्हणून थोडं कमी मिळालं म्हणून आम्ही नाराज नाही. काही गोष्टी ज्या वेळेला करायच्या त्याच वेळेला कराव्या लागतात. म्हणून मंत्रिमंडळाचा जो विस्तार झाला त्याच्यामध्ये राष्ट्रवादीला घेणं क्रम प्राप्त होतं हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आताही जेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील त्या टायमाला निश्चित विस्तार होईल, त्या जो काही निर्णय होईल ते होईल, परंतु त्याच्यामुळे आमची कोणतीही कोंडी झालेली नाही.
एकीकडे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून शिंदे गटाचे आमदार नाराज आहेत, पण दुसरीकडे शिंदे गटाच्या काही मंत्र्यांना आपल्या खात्यांचा त्यागही करावा लागला। अब्दुल सत्तार यांना कृषी खातं सोडावं लागलं। संजय राठोड यांना अन्न आणि औषध प्रशासन विभाग सोडावा लागला। शिंदे गटाकडे असलेलं मदत आणि पुनर्वसन आणि बंदरं ही खाती अजित पवार गटाला देण्यात आली।
सरकारमध्ये शिंदे गटात सध्या प्रचंड अस्वस्थता आहे. अजितदादांना विरोध करून महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि पुन्हा तेच अर्थमंत्री झाले. मंत्रिपदाची वाट पाहताना राष्ट्रवादीच्या आमदारांना लॉटरी लागली. इतकंच नाही तर शिंदे गटाच्या अनेकांना आपल्याकडची खातीही सोडावी लागली. त्यामुळे आमदारांची नाराजी दूर करण्यात एकनाथ शिंदे यशस्वी होतात का हे पाहावं लागणार आहे.